नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सातपुड्यामधील अनेर डॅम या ठिकाणी आलेलो आहोत. निसर्गरम्य असं हे ठिकाणी हे अनेर अभयारण्य आहे आणि याला पर्यायी नाव अनेर डॅम असेही म्हणतात खानदेशमध्ये. आपण पाहू शकतात कशा प्रकारे निसर्गरम्य असं वातावरण आहे. पाहू शकतात आपण, खूप छान, खूप मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे. इथे पाहू शकता तुम्ही पाणी वगैरे. हा सातपुडा पर्वत आहे. बाजूला आणि त्याच्याच खाली हे अनेर डॅम आहे. खूप छान.
मित्रांना मी बोलवत असतो, त्यांना रजा मिळत नाही, त्या कारणाने ते आनंद घेऊ शकत नाही.